दूरदृष्टी ऑप्टिकलमध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न. लोणंद शहरामध्ये श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद, पुणे सातारा रोड, शास्त्री चौक, ICICI बँकेजवळ यांच्या संयुक्त विद्यमानं 26 एप्रिल रोजी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न झालं. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी नाव नोंदणी करून येताना पेशंटनी चष्मा व जुने रिपोर्ट घेऊन येणं, पेशंटला नेणे आणण्याची सोय मोफत केली आहे. तरी पंचक्रोशीतील रुग्णांनी या मोफत संधीचा फायदा घेऊन सहकार्य करावं, असं आवाहन अक्षय दळवी यांनी केलं आहे.
नमस्ते, मी डॉक्टर मंजुषा स्वामी. मी आज कमला मेहता इथून आले आहे. आज श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद यांच्या संयुक्त मानाने आज हा कॅम्प आयोजित केला आहे. हा कॅम्प दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी इथे होत असतो. यामध्ये मोफत मोतीबिंदूचं तपासणी व त्याची मोफत शस्त्रक्रिया ही केली जाते. याचा उपयोग पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांनी आवर्जून याचा लाभ घ्यावा. डोळे तपासण्यासाठी येथे यावे, याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.